शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सिडको परिसरातील पवननगर मैदानात श्री निलेश लंके प्रतिष्ठान प्रणित दंडवत युवा फाउंडेशनतर्फे पहिल्यांदाच भव्य दहीहंडी महोत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. रंगीबेरंगी लाईट्स, LED show आणि आकर्षक सजावटीमुळे मैदान उजळून निघाले होते. डीजेच्या गजरात गोविंदा आला रे आलाच्या आरोळ्यांनी वातावरण दणाणून गेले. तब्बल 5000हून अधिक नागरिकांनी या सोहळ्यास उपस्थिती लावली. इगतपुरी येथील पथकाने सात थरांची दहीहंडी रचून मटकी फोडली आणि संपूर्ण मैदानात जल्लोष उडाला. या महोत्सवाला खासदार निलेश लंके प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सामाजिक व क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. तसेच नृत्य व नाट्याच्या माध्यमातून त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्याची झलकही सादर करण्यात आली. खासदार भास्कर भगरे, आमदार सीमाताई हिरे, महेश हिरे, प्रवीण तिदमे यांच्यासह अनेक मान्यवर, स्थानिक लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते व तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी झाली. या महोत्सवाचे आयोजन सागर नागरे, विठ्ठल आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आदी नागरे यांनी केले. LED स्क्रीनवरील थरारक दृश्ये आणि विद्युत रोषणाईने कार्यक्रम अधिक आकर्षक झाला. पहिल्याच वर्षी झालेल्या या दहीहंडी महोत्सवाने सिडकोकरांना अविस्मरणीय अनुभव दिला.
आणि उत्सव या ठिकाणी पार पडत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी खास करून ज्यांची उपस्थिती दाखवली असे आमचे संसदेतले मार्गदर्शक आदरणीय भगरे सर, सोबत आमच्या आधी आणि सागरवर प्रेम करणारे अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्याबरोबर नगरवरून काही नगरसेवक आलेले आहेत. खऱ्या अर्थाने अतिशय चांगला कार्यक्रम आणि ही युवांना माझा बऱ्यापैकी पाहण्याचा प्रयत्न केला. मी सुद्धा बघत होतो सरांना, म्हणजे फोटो काही बघू नका म्हणून. माझे फोटो पाहिल्यानंतर मला वाटलं का हे खरं का काय, पण हे सगळं अंगात होतं म्हणून ते जमलं. सरांना माझं बऱ्यापैकी पात्र करणं झालेलं आहे. ते आम्ही त्या दिवशी कांद्याचं आंदोलन केलं सरांनी आम्ही. सरांना म्हणलं आपण कांदे घेऊन जाऊन त्या सभापतीला फेकून आणू म्हणलं सर. सर म्हणले नको, आपण पायऱ्या आंदोलन करू, कांदे फेकून आणलो, आपण निलंबित करतात. म्हणजे गेलं गेलं तिथे गेलं, आपण शेवट शेतकऱ्यांसाठी, आपण शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून जर आपण गेलो तर आपण शेतकऱ्यांसाठी जगलं पाहिजे. आता ते दहीहंडीच्या पूजन करता करता विषय झाला, म्हणलं आता आपल्याला काय करायचं? सर आणि आता आमचा सगळ्यात महत्वाचा ज्वलंत प्रश्न दूध दरवाढ आणि दुधाची भेसळ थांबली पाहिजे. त्यासाठी आता आम्ही मंत्रालय आंदोलन करणार. दुग्ध विकास मंत्र्याला आम्ही दूधच मागितलं. ते कसं
आमचे सन्माननीय पदाधिकारी, सर्वप्रथम मी सागर भाऊ नागरे यांचं खूप मनापासून कौतुक करते की दरवर्षी ते अतिशय उत्साहाने, आनंदाने या महोत्सवाचं आयोजन करतात आणि मोठ्या संख्येने इथे युवक सर्व सहभागी होतात. त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. खरं तर हा उत्सव हा आनंदाचा उत्सव आहे. प्रत्येक सण जर आपण बघितला, आपल्या भारत देशामध्ये, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे की प्रत्येक सण कुठल्या ना कुठल्या गोष्टीशी निगडीत आहे आणि त्यातही श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे श्रीकृष्णाने आपल्याला खूप मोठा संदेश भगवद्गीतेतून दिलेला आहे की प्रत्येक गोष्टीतून आपण काही ना काही शिकलं पाहिजे. या दहीहंडीच्या माध्यमातून सुद्धा आपण बघतो की कुठलीही गोष्ट ही नेहमी आपल्याला चढ उतार हे करायला शिकवते आहे. त्या ठिकाणी अनेक व्यक्ती, खेळाडू आलेले आहेत, ते सर्व थर लावून ही दहीहंडी फोडणार आहे आणि त्या सहभागी झालेल्या सर्व पथकाचंही मी मनापासून अभिनंदन करते, त्यांनाही शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर सागर भाऊ नागरे यांनाही मनापासून शुभेच्छा देऊन आपल्याला कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा देते. जय श्री कृष्ण. बोला गोपाल कृष्ण भगवान की.
NEWS TODAY, Nashik.